नमस्कार, मी अमित मुंडिक, Pune Prime News आपलं स्वागत आहे. भारतभरामध्ये सर्वात मोठा उत्सव म्हणजे गणपती उत्सव आणि उद्या गणपती बाप्पा सर्व घरांमध्ये विराजमान होणार आहेत आणि पुण्याची आपल्या ओळख म्हणजे गणपती बाप्पा आणि बाप्पाचं उद्या आगमन होणार आहे आणि त्या आगमनानिमित्त एकंदरीत पुण्यामध्ये नागरिकांची सोय कशी असणार आहे, एकंदरीत जे बाप्पांना भाविक येणार आहेत तर त्या भाविकांची कशा प्रकारे सोय असणार आहे आणि एकंदरीत किती ट्रॅफिक पोलीस तैनात असणार आहेत याची माहिती आपल्याला DCP Krushikesh Rawale यांनी दिली आहे. एकंदरीत जाणून घेऊया की त्यांनी कशा प्रकारे माहिती दिलेली आहे.
उद्याचे दिवस गणपती यांच्या विराजमान होण्याची तारीख आहे. त्यावेळी सगळे मंडळांनी मिरवणूक काढून गणपती आणतील याच्यासाठी आम्ही बंदोबस्त लावलेला आहे. एकदा गणपतींची स्थापना झाली त्याच्यानंतर पण बंदोबस्त एकदम स्ट्रॉंग केलेला आहे. बंदोबस्त नियोजनमध्ये जर बोलायचं गेलं तर यावेळेस बंदोबस्ताची जिओ फेन्सिंग केलेली आहे. जे पण स्टाफ वगैरे आम्ही त्यांना डिप्लॉय करतो आहे ते एक सर्टन एरियाच्या बाहेर जाऊ शकत नाही आहे. तसं काही झालं तर त्याची इन्फॉर्मेशन आम्हाला ताबडतोब कळते, त्यांना पण एक प्रॉम्प्ट मेसेज गेलेला असतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही आउटर आणि इनर सर्किट बसवलेले आहेत. आपण जर बघितलं पुण्याच्या या गणपतीमध्ये खूप गर्दी होते. साधारणतः 8 ते 9 लाख भाविक हे एका दिवशी दर्शन घ्यायला येतात. त्या टाईमला जी गर्दी निर्माण होते त्या गर्दीला कंट्रोल करण्यासाठी आउटर आणि इनर सर्किट आहे. आउटर सर्किट म्हणजे काय, तर बाहेरच्या एरियामध्ये कोर एरियामध्ये येण्यासाठी जी गर्दी असते तिला आम्ही सर्किटमार्फत क्लोज करतो. जेव्हा आउटर सर्किट बंद केलं जाईल तेव्हा मध्ये लोकं येणं बंद होतील, पण लोकं बाहेर जाऊ शकतात, त्याच्याने मधली गर्दी कमी होईल. आउटर सर्किट एकदा क्लोज झालं तरी पण आम्हाला जेव्हा वाटलं की मध्ये गर्दी आहे तेव्हा इनर सर्किट हे कंपार्टमेंटलायझेशन करण्याचं काम करते. लोकांना वेगळ्या वेगळ्या छोट्या छोट्या कंपार्टमेंटमध्ये डिवाइड करते. याच्यानी जे चेंगराचेंगरीची सारखी जी परिस्थिती अशी निर्माण होणार नाही. एकदा कंपार्टमेंट झालं तर पुढचा कंपार्टमेंटनी दर्शन घेतलं तर मग ती जागा रिकामी होते. मग जो त्याच्या मागे जो कंपार्टमेंट आहे लोकांचा त्या लोकांना हळूहळू आम्ही पुढे सोडणार आहे. अशा प्रकारचं एक दुसरं नियोजन आहे. तिसरं नियोजन आहे जे पहिले जिथे एक्झिट वगैरे पॉसिबल नव्हते तिथे वन वे एक्झिट्स आम्ही तयार केलेले आहेत. ते पण टेक्नॉलॉजीमार्फत टर्नस्टाईल टेक्नॉलॉजी वापरून आम्ही केलेले आहेत. त्याच्या पुढे काही काही रस्ते आम्ही सिंगल वे, काही काही रस्ते आम्ही डबल वे ठेवलेले आहेत. मेट्रोची प्लॅनिंग केलेली आहे. मेट्रोमध्ये येताना नागरिकांना मेट्रोनी सुद्धा स्वतः आवाहन केलं आहे की दर्शनाला येण्यासाठी कसबा, स्वारगेट, शिवाजीनगर आणि PMC या स्टेशनचा वापर करावा आणि जाण्यासाठी त्यांच्यासाठी अजून एक स्टेशन वाढून जातं, ते आहे मंडई मेट्रो स्टेशन. हे बाकी स्टेशन तर आहे, मंडई मेट्रो स्टेशन जसं मेट्रोने नियोजन केलं आहे ते जाण्यासाठी आहे, फक्त त्यांच्या त्यांच्या घरी वापस जाण्यासाठी, ते इथे येऊन दर्शनासाठी नाही आहे. पुढचे काही नियोजन बंदोबस्ताचं प्लॅनिंग पण व्यवस्थित केलं गेलं आहे. सुपर विजन वगैरे राहील, असं योग्य एक बंदोबस्त सेटअप केलेला आहे.
तर एकंदरीत उद्या किती पोलीस तैनात केलेले आहेत आणि किती ट्रॅफिक पोलीस बंदोबस्ताला असणार आहेत?
जी, ट्रॅफिकचा आमचं एक नियोजन सेपरेटली आम्ही केलेलं आहे. जर आम्ही साधारण पोलीस जर आपण म्हटलं तर 1800 ओव्हरऑल पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचं नियोजन केलेलं आहे. वरतून ट्रॅफिकचं पण आम्हाला 250 ट्रॅफिक जो पूर्ण बंदोबस्त आहे त्यांची आम्हाला मदत होणार आहे याच्यामध्ये.
सर, आपल्या पाहायला गेलं तर आपल्या या परिक्षेत्रामध्ये सर्व महत्त्वाचे आणि मानाचे गणपती आहेत. या संदर्भात इथे खूप मोठ्या प्रमाणात VIPs किंवा सेलिब्रिटीज येत असतात, त्याचं नियोजन आपण कसं करणार?
जी, जर बघितलं गेलं, हा जो आमचा कोर एरिया आहे त्याच्यामध्ये सर्व मानाचे गणपती, महत्त्वाचे गणपती आणि इतर जास्त गर्दी खेचणारे गणपती पण आहेत. इथे VVIPचं आगमन खूप चांगल्या प्रमाणात असतं. त्याच्यासाठी आम्ही वेळोवेळी नियोजन करत आहे. नियोजनामध्ये आम्ही ही दक्षता घेतलेली आहे की फार कमी वेळ भाविकांना थांबवता येईल, ती लाईन थांबवता येईल, फटाफट VIPचं मुवमेंट होईल आणि त्याच्यानंतर मग त्यांचं दर्शन होऊन जाईल.